नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून पुणे शिवाजीनगर येथील जंगली महाराज रोडवरील पाताळेश्वर मंदिर आणि लेणी परिसर याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. पाताळेश्वर शिवमंदिर व लेणी परिसर, जंगली महाराज रोड, पुणे. पाताळेश्वर हे महाराष्ट्राच्या पुणे शहरातल्या शिवाजीनगर भागात वसलेले एक शिवालय आहे. हे शिवालय राष्ट्रकूट राजवटीचा सहावा राजा पहिला अमोघवर्ष इसवी सन आठशे चौदा ते आठशे अठ्ठ्याहत्तर याने त्याच्या काळात इसवी सनाच्या आठव्या शतकाच्या सुमारास लेण्याच्या स्वरूपात खोदून घडवले आहे. राष्ट्रकूटांच्या काळात पुणे हे पुण्यविषय किंवा पुनकविषय, विषय म्हणजेच जिल्हा म्हणून प्रसिद्ध होते. राष्ट्रकूट राजा कृष्ण पहिला यांच्या कारकिर्दीत दिलेल्या ताम्रपटात ही नावे आढळतात. पुढील चित्र पुण्यातील पाताळेश्वर मंदिराचे आहे. पाताळेश्वर हे लेणे जमिनीच्या खाली जमीन खोदून बांधण्यात आले आहे. पाताळेश्वर आणि वेरूळमधील राष्ट्रकूट कालखंडातील लेणी यात खूप साम्य आढळते. त्या एकाच परंपरेतील ही लेणी असावीत. पाताळेश्वर लेण्याला मोठे प्रांगण आहे. प्रांगणाच्या मध्यभागी वर्तुळाकार नंदीमंडप आहे. या नंदीमंडपाचे छत प्रचंड मोठे, जाड व वर्तुळाकार कातळाचे आहे. हा कातळ स्तंभांनी पेललेला आहे. त्यांच्या आत आणखी एक वर्तुळ आहे. त्यावर नंतरच्या काळात ठेवण्यात आलेला एक नंदी आहे. लेण्यात प्रवेश केल्यावर चौकोनी स्तंभाच्या रांगा आहेत. समोर तीन सभागृहे आहेत. मधल्या सभागृहात शिवलिंग आहे. त्याच्या द्वारशाखावर म्हणजेच गर्भगृहाच्या दरवाजाजवळ नक्षी कोरली आहे. येथे प्रदक्षिणा मार्ग आहे. गृहमार्गाभाग गर्भगृहामागील हा भाग पुढील भागापेक्षा लहान आहे. मागच्या भिंतीला लागून काही भागात कट्ट्याचे काम पूर्ण झालेले आढळते. एका भागातील काम अर्धवट आहे. तेव्हा लेणी कशी खोदत असतील, पुढे कसे जात असतील ते यावरून लक्षात येते. गर्भगृहाच्या डाव्या आणि उजव्या हाताच्या भिंतीवर जी शिल्पे दिसतात ती पूर्णपणे खराब झाली आहेत किंवा त्याचे काम अपूर्ण राहिले आहे. त्या शिल्पातील एक लिंगउद्भव शिवाचे आणि एक त्रिपुरासुराच्या वधाचे आहे. लेण्याच्या बाहेरील भिंतीवर एक झिजल्यामुळे न वाचता येणारा शिलालेख आहे. पेशवे काळात या मंदिराची नोंद आहे आणि मंदिराला दक्षिणा दिल्याचे उल्लेख आहे. भारत सरकारने पाताळेश्वर लेण्याला दिनांक सव्वीस मे इसवी सन एकोणीसशे नऊच्या ब्रिटिश सूचनापत्राला अनुसरून महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलेले आहे. याच्या जवळून जंगली महाराज <clears throat> समाधी मंदिर व रोड आहे. हे पाताळेश्वराचे मंदिर एकाच मोठ्या खडकात खोदकाम करून निर्माण केलेले आहे. ह्या मंदिरात राम, सीता, लक्ष्मण आणि श्री लक्ष्मी देवी आणि श्री गणेश या देवतांच्याही मूर्ती आहेत. त्या अर्थातच नंतरच्या काळात कुणीतरी ठेवलेल्या आहेत. आपणास पाताळेश्वर मंदिराच्या लेण्यामधील हे चौकोनी स्तंभ किंवा रांगा दिसत आहेत. हे आहे पाताळेश्वर मंदिर, हे आहे गणपती मंदिर, हे आहे मारुती श्रीराम मंदिर. हा चौकोनी खांबाचा प्रवेशद्वार दिसत आहे. समोर हे नंदी मंडप दिसत आहे. यामध्ये नंदी दिसत आहे. आपण पूर्णपणे या नंदी मंडपाभोवती फिरत जाऊया. आपणाला हे नंदी मंडपाचे खांब, दगडी खांब दिसत आहेत. असे परिसरामध्ये ही आहे कूपनलिका. हे दगडी खांब, समोर ही कबुतरे फिरत आहेत. हे दगडी खांब आपण गोलाकार फिरत फिरत पाहूया.
बघा, या चौकोनात हा पादुका आहेत. आता हा दगडी मंडप बघत चला. हा दगडी मंडपाचे खांब आणि दगडी भाग कमजोर झाल्यामुळे कोसळण्याची शक्यता आहे, त्यामुळे सावकाश. पहा, हा कोपऱ्यामध्ये असणारा नंदी दिसत आहे. पहा एकदा हा नंदी मंडप, बारा खांबी असणारा हा नंदी मंडप असून यामध्ये आतमध्ये चार खांब आहेत. हे कोपऱ्यामध्ये असणारे पाच पायऱ्या चढून वर गेल्यानंतर हा दगडी पार दिसत आहे. या दगडी पाराच्या वरती गेल्यानंतर आपणाला काही देवदेवताच्या मूर्त्या आणि फोटो ठेवलेले दिसत आहेत. आपण या पाराला प्रदक्षिणा घालूया. हे झाड सध्या सुकलेले आहे. आपण प्रदक्षिणा पूर्ण केल्यानंतर हा परिसर पुन्हा एकदा पहा. पाताळेश्वर लेण्यामधील हे आहे मधल्या गर्भगृहामधील श्री पाताळेश्वर शिव मंदिर व नंदी. हे आहे पाताळेश्वर लेण्यामधील गर्भगृह. पाताळेश्वर मंदिराच्या उजव्या बाजूला असणारे गर्भगृहातील श्री लक्ष्मी माता देवीचे हे सुंदर असे मंदिर आहे. पाताळेश्वर लेण्यामधील पाताळेश्वर मंदिराच्या डाव्या बाजूला असणारी ही तिसरे गर्भगृहातील श्री गणेश मूर्ती दिसत आहे. या आहेत पाताळेश्वर लेण्यामधील श्री हनुमान, श्री राम, सीता आणि लक्ष्मण यांच्या सुबक अशा मूर्त्या दिसत आहेत. या तीन गर्भगृहाच्या डाव्या बाजूला आहेत. माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.